नाना पटोलेंना अध्यक्षपदावरून हटवणार या बातम्या तर 3 महिन्यांनी माध्यमांसमोर येतात. यात खंड पडला तो लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर. राज्यात लोकसभा निवडणुकीच्या निकालात काँग्रेस सर्वात मोठा पक्ष ठरला. 17 जागा लढवून काँग्रेसनं 13 जागा जिंकल्या. सांगलीची बंडखोरी, त्याला काँग्रेसचा पाठिंबा, त्यातून मिळवलेला विजय तर मोठाच आहे. महायुती आणि महाविकास आघाडी दोघांचा पराभव विशाल पाटलांनी केला. काँग्रेसचा हा विजय लिहिला गेला तो नाना पटोलेंमुळे. यामागची प्रेरणा शत्रुत्वाची आहे. अशोक चव्हाणांनी काँग्रेसला नारळ दिला, नाना पटोलेंना पक्षाचा अख्खा होल्ड मिळाला आणि पटोलेंनी काँग्रेसचं भविष्य बदललं, त्याची ही गोष्ट. चला यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, Times of Democracy TOD मराठीमध्ये आपले स्वागत. नाना पटोले अध्यक्ष होण्याआधी प्रदेशाध्यक्ष होते अशोकराव चव्हाण. नाना पटोलेंनी त्यांच्याकडून सूत्र हातात घेतली. यासाठी त्यांनी विधानसभेच्या सभापती पदावर पाणी सोडलं होतं. 10 वर्षांनंतर राज्यात सत्ता आली होती, तरी पटोलेंनी शासनात राहून सत्ता उपभोगणं निवडलं नाही. पटोलेंनी काँग्रेसला ताकद देण्यासाठीचा निर्णय घेतला. नंतर थोड्याच दिवसात महाविकास आघाडीचं सरकार गेलं. काँग्रेसनं या संकटात संधी पाहिली, पटोलेंनी पुढाकार घेतला. मात्र या प्रक्रियेत मागं पडत गेले ते अशोकराव चव्हाण. मागे पडल्याच्या भीतीनं काहीतरी केलं पाहिजे, निर्णय घेतला पाहिजे ही विचार प्रक्रिया सुरू झाली. यातून अशोकराव चव्हाणांनी काँग्रेसचा हात सोडला. दोन्ही नेत्यांमधील शत्रुत्व तेव्हा संपले अशी चर्चा होती. मात्र पटोलेंनी एक विधान करून जुन्या विस्तवावर फुंकर घातली. अशोकराव चव्हाणांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली. तो हा क्षण काँग्रेससाठी स्वातंत्र्य दिनाहून कमी नसल्याचं पटोलेंनी सांगितलं. यामुळे नव्या वादाला सुरुवात होणार असल्याचं बोललं जात आहे. अशोक चव्हाण 12 फेब्रुवारी रोजी भाजपात गेले. देशाला 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य मिळालं, तरी नांदेडला खरं स्वातंत्र्य 12 फेब्रुवारी रोजी मिळालं, असं वक्तव्य काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी केलं. ते रविवारी नांदेडच्या बैठकीत बोलत होते. अशा जिव्हारी लागणाऱ्या टीकेवर उत्तर अपेक्षित होतं. त्यावर माजी मुख्यमंत्री तथा भाजप खासदार अशोक चव्हाण यांनी प्रत्युत्तर दिलंय. नाना पटोले हे काँग्रेस सोडून भाजपात गेले, परत काही वर्षांनंतर काँग्रेसमध्ये आले. तो दिवस साकोली मतदारसंघासाठी स्वातंत्र्य आणि पारतंत्र्याचा दिवस होता का, असा पलटवार चव्हाणांनी केला. मराठवाड्यात गेली अनेक वर्ष भाजप आणि शिवसेनेचा डॉमिनन्स होता. आता तिथं काँग्रेससाठी मार्ग सुकर होतोय. मराठवाड्याच्या विभागीय स्तरावरील बैठक नांदेडमध्ये पार पडली. बैठकीदरम्यान काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंसह काँग्रेसच्या इतर नेत्यांनी अशोक चव्हाणांवर जोरदार टीका केली. यावर बोलताना अशोक चव्हाण म्हणाले, नांदेडमध्ये झालेली काँग्रेस पक्षाची बैठक संघटनात्मक बांधणीसाठी होती की व्यक्तिगत द्वेषासाठी, असा प्रश्न पडतो. नाना पटोलेंना अशोक चव्हाणांवर टीका केल्याशिवाय काहीच जमत नाही. ते आपल्या सहकाऱ्यांबाबत असेच लूज टॉक करतात. काँग्रेस पक्षात प्रचंड गटबाजी आहे. गटातटाच्या राजकारणात चांगली लोक बाहेर गेली.
नाना पटोलेंनी 25 जुलै 2009 रोजी काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केला तेव्हा साकोली मतदारसंघाला स्वातंत्र्य मिळाले होते का? त्यानंतर 18 जून 2018 रोजी भाजप सोडून ते परत काँग्रेस पक्षात आले. मग तो साकोली मतदारसंघासाठी पारतंत्र्य दिन म्हणायचं का, असा प्रश्न उपस्थित करत मराठवाड्यात काँग्रेस पक्षाला लोकसभेत मिळालेले यश एक राजकीय अपघात होता. नाना पटोलेंना व्यक्तिगत यश मिळालं हा त्यांचा गैरसमज आहे. स्वतःच्या जिल्ह्यात त्यांनी किती जागा निवडून आणल्या, आपला परफॉर्मन्स काय, नाना पटोलेंनी काय बोलावं याचं भान ठेवावं अशा शब्दात त्यांनी सुनावलं. माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांचे चिरंजीव अमित देशमुख या बैठकीत उपस्थित होते. त्यांनी चव्हाणांवर हल्लाबोल केला. अशोक पतझड नंतर वसंत ऋतू फुलला असं देशमुख म्हणाले. त्यांच्या या वक्तव्यावर अशोक चव्हाणांनी टोला लगावला. अमित देशमुख यांना अनुभव नाही, वयाने छोटे आहेत आणि वैचारिक परिपक्वता नसल्याचं चव्हाण म्हणाले. त्यांच्या या वक्तव्यावर उत्तर द्यावं असं मला वाटत नाही असं अशोक चव्हाण म्हणाले. काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे दिल्लीत होते. महाविकास आघाडीनं त्यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून प्रमोट करावं यासाठीच्या मसलती ते करत होते. शेवटी उद्धव ठाकरे मोकळ्या हाताने परतले. ज्यांच्या संख्या जास्त त्यांचा मुख्यमंत्री हे सूत्र अंतिम आहे. काँग्रेस लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील सर्वात मोठा पक्ष ठरला. 17 जागा लढवून चिन्हावर 13 जागा जिंकल्या. विशाल पाटलांचा पाठिंबा पकडला तर काँग्रेसने 14 जागा जिंकल्यात. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच सर्वात मोठा पक्ष असेल असे अंदाज बांधून झालेत. चव्हाणांनी भाजपच्याच पडझडीत भाजप निवडली, राज्यसभा मिळवली, पण संभाव्य मुख्यमंत्री पद गमावले. आता ही संधी नाना पटोलेंकडे चालून आली आहे अशी चर्चा रंगली आहे. पटोले चव्हाण वादात हे संभाव्य मुख्यमंत्री पद महत्वाच्या भूमिकेत आहे. पण या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.